नमस्कार, निलिमा चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. डाव्या बाजूचे पदार्थ यामध्ये आजच्या भागात पाहूया ग्रिल्ड पोटॅटो raita. Grilled potato raita करण्यासाठी मी इथे 200 ग्रॅम बटाटे उकडून घेतलेले आहेत. आपण काश्मीरी दम आलू करण्यासाठी जो लहान बटाटा घेतो ते बटाटे मी घेतले आहेत. 3 शिट्ट्या करून हे बटाटे उकडून घ्यायचे. 3 शिट्ट्यामध्ये अगदी व्यवस्थित हा बटाटा उकडला जातो. जास्त शिट्ट्या करू नका, नाहीतर बटाटा खूप शिजतो आणि तो फुटतो. जर का हे बटाटे अवेलेबल नसतील तर तुम्ही आपण नेहमी जे भाजीला मोठे बटाटे वापरतो तो बटाटा उकडून त्याच्या थोड्याशा मोठ्या फोडी करून घेतल्या तरीसुद्धा चालेल. हे raita करण्यासाठी मी 200 ml दूध विरजून घेतलेलं आहे. हे आपलं होममेड दही तयार आहे. बाकीचं साहित्य पाहूया. चवीपुरतं मीठ, साखर, बटर, अख्खं जिरं, मिरीची पावडर, बारीक चिरलेली कोथिंबीर, जिऱ्याची पावडर आणि लाल तिखट आणि ह्या थोड्याशा डेखासकट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता प्रथम आपण हे बटाटे सोलून घेऊया. हे बटाटे चवीला पण थोडे छान असतात आणि आपल्याला ते ग्रिल करून घ्यायचे आहेत, तर त्या दृष्टीने सुद्धा ते ग्रिल करायला सोपे जातात. सर्व बटाटे सोलून झाले आहेत. आता आपण हे बटाटे ग्रिल करून घेऊया. गॅसवर पॅन ठेवला आहे, त्यामध्ये घालूया बटर. ग्रिल केल्यामुळे बटाट्याचा स्वाद अगदी द्विगुणित होतो, छान लागतो बटाटा ग्रिल केलेला. अगदी पूर्ण बटाट्याला गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला 4 ते 5 मिनिटे हे बटाटे चांगले ग्रिल करून घ्यायचे आहेत. आता पहा, 2 मिनिटं झालेली आहेत. बटाट्याचा रंग आता थोडासा बदलायला लागलेला आहे. अगदी पूर्ण गोल्डन असा हा बटाटा आपल्याला करून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये असं टॉस करत राहायचं, म्हणजे बटाटा सर्व बाजूनी व्यवस्थित ग्रिल होईल. 3-4 मिनिटं झालेली आहेत. बटाट्याचा रंग अगदी व्यवस्थित बदललेला आहे. थोडासा ग्रिल झालेला आहे बटाटा. आता ह्या स्टेजला आपण थोडंसं ह्यावर मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडीशी जिऱ्याची पावडर आणि पुन्हा 2-3 मिनिटं बटाटा परतून घेऊया.
आता मीठ आणि जिरं घातल्यानंतर 2-3 मिनटं झालेली आहेत. एकूण 7 ते 8 मिनिटे हे बटाटे आपण ग्रिल करून घेतलेले आहेत. बटाटे जेवढे चांगले ग्रिल होतील तेवढी आपली रायत्याची चव वाढणार आहे. बटाट्याला असा गोल्डन ब्राऊन रंग आला पाहिजे. बटरवरती आपण हे बटाटे परतलेले आहेत, जिऱ्याची पावडर घातलेली आहे, त्यामुळे खूप छान सुगंध येत आहे. आता हे बटाटे पूर्ण ग्रिल करून झालेले आहेत. गॅस बंद केला आहे आणि आता आपण हे बटाटे एका डिशमध्ये काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. बटाटे काढून घेतले, पुन्हा गॅस सुरू करूया आणि ह्याच पॅनमध्ये थोडंसं बटर घालून मिरच्या थोड्याशा ग्रिल करून घ्यायच्या आहेत. मिरचीला अशी थोडीशी उभी चीर दिलेली आहे, म्हणजे मिरच्या ग्रिल करताना त्या फुटणार नाही, बाहेर उडणार नाही. मिरच्या कमी तिखट आहेत, मिरच्या मध्यम तिखट आहेत, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट मिरची पण इथे वापरू शकता. थोड्याशा मिरच्या ग्रिल झाल्या पाहिजेत, त्याला थोडेसे तांबूस असे डाग पडले पाहिजेत, तोपर्यंत मिरची ग्रिल करून घेऊया. खूप छान स्वाद येतोय. 2 ते 3 मिनिटं तरी लागतील ह्या मिरच्या चांगल्या ग्रिल करून घेऊया. 1-2 मिनिटांमध्ये ह्या मिरच्या ग्रिल झालेल्या आहेत. थोडंसं मीठ घालूया. छान स्वाद येतोय मिरच्यांचा. आणि बघा तुम्ही त्याला डागही पडलेले आहेत, चांगले तांबूस असे डाग पडायला लागलेले आहेत. मस्तपैकी ही मिरची आता ग्रिल झालेली आहे. मिरच्यांना मध्ये चीर पडायला मात्र विसरायचं नाही, नाहीतर मिरच्या फटाफट उडतात, म्हणून त्याला मध्ये चीर पाडून घ्यायची आहे. आता मिरच्या ग्रिल झालेल्या आहेत. गॅस बंद करते आणि ह्या मिरच्या एका डिशमध्ये काढून घेऊया. आता बटाटे थंड होत आहेत तोपर्यंत आपण या रायत्यासाठी दही तयार करून घेऊया. दही जरा गोडसर घ्यायचं म्हणजे raita छान होतं, आधी खूप आंबट नको. दही आधी थोडंसं घुसळून घेऊया.
अजूनही थोडासा उन्हाळा आहे आणि त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अशी दह्यातली तोंडी लावणी अगदी जेवणात असणं म्हणजे ते खूप छान आहे. पोटाला थंडावा मिळतो, आहारातून दही पोटात जातं. दही घुसळून घेतलेलं आहे. आता या दह्यामध्ये आपण बाकीचे सर्व जिन्नस ॲड करून घेऊया. मीठ, अगदी पाव चमचा मिरपूड घेतलेली आहे, जिऱ्याची पावडर, साखर. दही आंबट असेल त्याप्रमाणे साखरेचं प्रमाण ठेवा आणि थोडेसे जिऱ्याचे दाणे. पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित ढवळून घेऊया. दह्याचा रंग असाच राहावा म्हणून मी ह्यामध्ये लाल तिखट घातलेलं नाहीये. लाल तिखट आपण डेकोरेशन करताना थोडंसं वरून घालूया. आता हे आपलं दही तयार आहे. बटाटे थंड झाले का पाहूया. बटाटे थंड झालेले आहेत. आता आपल्याला हे बटाटे असे हातावर घेऊन थोडेसे असे प्रेस करून घ्यायचे आहेत. असा बटाटा प्रेस केला की ह्यामध्ये आपण जे दही तयार केलेलं आहे ते व्यवस्थित मुरतं. मग तुम्हाला जर का अख्खा बटाटा ठेवायचा असेल तरीसुद्धा चालेल, तो दिसायला छान दिसतो. पण मी आज हे बटाटे असे थोडे प्रेस करून घेते आहे. अगदी अलगद हाताने बटाटा प्रेस करायचा आहे, त्याचे तुकडे होता कामा नये किंवा त्याच्या वेगवेगळ्या फोडी दिसता कामा नये. तर बटाटे प्रेस करून झाले. आता एका डिशमध्ये आपण ह्याचं raita तयार करून घेऊया. आधी डिशमध्ये हे बटाटे ठेवून घेऊया आणि त्यावर घालूया आपण हे तयार केलेलं मस्तपैकी दही. दही अगदी चविष्ट करायचं आहे. पुन्हा यावर आपण थोडेसे हे बटाटे ठेवूया.
ही डिश तुम्ही स्टार्टर म्हणून पण घेऊ शकता किंवा तोंडी लावणं म्हणून पण घेऊ शकता. पुन्हा यावर दही. 200 ग्रॅम बटाटे मी घेतले आहेत आणि त्या साधारणपणे 200 ग्रॅम बटाट्यांना 200 ml दुधाचं दही तयार करून घेतलेलं आहे. पुन्हा वर ठेवूया आहे बटाटा, त्यावर थोडंसं दही, थोडंसं हाताच्या चिमटीने यावर दही तिखट भुरभुरूया. थोडीशी कोथिंबीर आणि त्यावर डेकोरेशनसाठी थोड्याशा मिरच्या लावूया. खूप छान असा स्वाद येतो ह्या रायत्याचा. कशी वाटली तुम्हाला डिश मला जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि ही डिश जर का आवडली असेल तर तुम्ही नक्की करून पहा. लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका चवदार तोंडी लावण्यासह. तोपर्यंत धन्यवाद.